राष्ट्रीय स्वयंसंघाचे सदस्य भैय्याजी जोशी यांनी प्रत्येकाला मराठी भाषा आलीच पाहिजे हे गरजेचे नाही, तर मुंबईत वेगवेगळ्या भागात त्या भागांची भाषा असून घाटकोपरमध्ये गुजराती भाषेचे लोक जास्त आहेत, त्यामुळे इथली भाषा गुजराती असायला हरकत नाही, असे वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्या निषेधार्थ कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आले. मुंबई हा महाराष्ट्राचा महत्त्वाचा भाग असून तो गुजरात होऊ देणार नाही, भाजपचा कुटील डाव उधळून लावू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी भैया जोशी, राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात घोषणा देत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पवार, तालुका प्रमुख राजू यादव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनही करण्यात आले.
नालायक भैयाजी जोशीचं करायचं काय? भाजपचं पिल्लू भैयाजी जोशीच आहे आणि भाजपचं पिल्लू भैयाजी जोशीच आहे. भाजपचं पिल्लू भैयाजी जोशीच आहे. जय भवानी, जय शिवाजी.
भैयाजी जोशी नावाचं एक पात्र भाजपचं पिल्लू आहे हे सगळ्यांना माहीत आहे. पण महाराष्ट्रात आणि मराठीचं खच्चीकरण करण्यासाठी ही वेगवेगळी पात्र कोण निर्माण करते, या मागचा दिग्दर्शक कोण आहे, तर आपल्याला माहिती आहे भाजपचं नेतृत्व आहे. या महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी आणि मराठीला कमी लेखण्यासाठी ही वेगवेगळी पात्र, मग ते सोलापूरकर असू दे, प्रशांत कोरडकर असू दे, आणि आता हे भैया जोशी नावाचं पात्र बाहेर काढलेलं आहे. म्हणे काय तर महाराष्ट्रात मराठी बोलणं सक्तीचं नसावं आणि नाही आहे. अरे तुला मराठी काय माहिती आहे जोशी? महाराष्ट्रात तुला काय माहिती आहे? किती लोकांनी रक्त सांडलं हा महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी. आणि तुमचं जे षडयंत्र आहे की मराठीचं खच्चीकरण करायचं, महाराष्ट्रातील थोर पुरुषांचं बदनामी करायचं, हे वेगवेगळे प्रकार जे चालू आहेत हे कशासाठी चालले तर महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी, मराठी माणसाचा अपमान करण्यासाठी. मग महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस सावध आहे तुमच्यापासून.